नमस्कार, तर आज आपलं बोलणं होत आहे चिरंजीव वरद यांच्याशी. तर ते एक खूप मोठे स्टुडंट आणि रील स्टार म्हणून सध्या खूप प्रख्यात आहेत. तर वरद, सांगा, तुम्हाला आता सुट्टी लागली तर कसं वाटतंय?
मला असं वाटतंय की मी जगातला सगळ्यात सुखी माणूस आहे.
ओके, बरं, काय मग सुट्टीत काय करायचा प्लॅन आहे तुमचा?
सुट्टीत आईस्क्रीम खायचं, उशिरा उठायचं, अजून अ, दुपारी आंघोळ करायची, अजून गोळ्या खायचा, सुट्टीला जायचं.
सध्या तुम्ही आता कोणत्या क्लासमध्ये आहात?
मी तर क्लासमध्येच नाही, मी सेकंडच्या आणि थर्डच्या मधी. अजून अ, अजून अ, मी सेकंडची एक्झाम झाली माझी, थर्डला जाणार आहे. अजून अ, थोडा रि रिझल्ट राहिला आहे.
बरं, मग तुम्हाला शिकून काय बनायचं आहे मोठं झाल्यावर?
Captain army officer.
अरे वा, मग त्याच्यासाठी काय तयारी केली का तुम्ही, करता का?
हा.
काय तयारी करता?
व्हिडिओ बघतो, गाणी बघतो.
इतका वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला इतकी छान मुलाखत दिलीत त्याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद.
धन्यवाद.